शुभविवाह या मालिकेच्या 25 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता बरोबर भूमी आणि गायकवाड यांनी ट्रॅप रचलेला आहे आणि या ट्रॅपमध्ये बरोबर रागिणी अडकले, कारण भूमी आणि गायकवाड यांनी आता कोणताही आरोप नसताना यशपालला मुद्दाम जेलमध्ये टाकून तिकडे कॅमेरे बसवलेत, जेणेकरून रागिणी ज्या वेळेला येईल त्यावेळेला रागिणीचं बोलणं कॅप्चर होईल आणि आता त्या व्हिडिओचं सत्य समोर येणार आहे आणि मुळातच भूमीच्या बाळाचं सुद्धा. इकडे आता मध्यरात्री भूमी अस्वस्थ असते, म्हणून आकाश तिला सोल्युशन देतो की आपण एक काम करूया, आपण ना फोन लावूया इकडे पारितोषला. पारितोषला फोन लावला ना की आपल्याला या सगळ्यामध्ये त्याच्यासोबत बोलता येईल आणि तोच आपल्याला बाळाला दाखवेल. असं म्हटल्यावर ती क्षितिजाला एक झलक पाहण्यासाठी आणि त्यामुळे आपला मूड फ्रेश होईल म्हणून हे दोघं जण थोडा उशिराच कॉल करतात पारितोषच्या ह्याच्यावरती. त्यावरती इकडे आता अमोली सांगत असते, बाबा आज दिल्लीला चाललाय ना, बाबाला सांगूया लवकर या, नाहीतर आम्ही तुम्हाला मिस नाही करणार, आम्ही दोघी दोघी आमची खूप मजा करू, हा लवकरात लवकर या, नाहीतर आमच्या पिल्लूला तुमची आठवण येईल ना, असं म्हणत ती एकटीच बोलत असते आणि पारितोष तयारी करत असतो, त्याची त्याची बॅग भरत असतो. तोपर्यंत आकाशचा फोन पाहून इकडे आता लगेचच अमोली ओळखते की यांनी मुद्दाम मग क्षितिजाचा चेहरा पाहण्यासाठी फोन केलेला आहे आणि त्यानंतर ती फोन उचलते. हा आकाश बोल. यावरती आकाश म्हणतो, सॉरी अमोली, म्हणजे खरं तर उशीर झालाय, पण पारितोष कुठे आहे असं म्हटल्यावर ती अमोली सांगायला लागते, पारितोषची बिझनेस मीटिंग आहे आणि तो दिल्लीला निघालाय, त्याचंच पॅकिंग चाललेलं आहे. आणि हे बघ आकाश, तू कितीही आडेवेडे घेऊन फोन केलास ना तरी मला माहिती आहे की तू फोन का केलेला आहेस आणि त्यामुळे मी तुला आधीच सांगते, तुला ना सावनीचा चेहरा पाहायचा असेल तरीसुद्धा मी तुला तो पाहू देणार नाहीये. यावरती आकाश म्हणतो, सावनी? कोण सावनी? त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच अमोली की हो, जरी जगासाठी ती क्षितिजा असली ना तरी माझ्यासाठी ती सावनी आहे, कारण मुळातच क्षितिजा हे नाव मला अजिबात आवडलेलं नाहीये, म्हणून मी तिचं नाव माझ्या माझ्या पद्धतीने माझ्या आवडीचं नाव सानवी ठेवलेलं आहे. असं म्हणत ती आता आकाशला दुसरा धक्का देते आणि त्यानंतर ती सांगते, तू कितीही ट्राय केलास ना की या सगळ्यामध्ये तुला आता फोन करता येईल, त्याला फोन करता येईल पारितोषला फोन करून तू आता इकडे बघू शकशील सानवीला, पण तो तुझा प्लॅन काही यशस्वी होणार नाही. मला माहिती आहे ना, तू आणि पारितोष भूमीला सानवीला पाहता यावं या कारणासाठी हे सगळं करताय ना, पण तुमचा हा प्लॅन कधीच मी वर्कआउट होऊ देणार नाही, असं म्हणत ती फोन कट करते. तिकडे पारितोष यायला निघतो, पण त्यावेळेला ऑलरेडी हिने फोन कट करून टाकलेला असतो. भूमीला खूपच वाईट वाटतं की इतकं सगळं करून आपण जो काही प्लॅन केला होता तो प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला आहे आणि आता आपल्याला बाळाचा चेहरा सुद्धा पाहायला मिळालेला नाहीये. त्यामुळे भूमी म्हणते, खरंच आकाश आपण इतके वाईट आहोत का, आपल्या बाबतीत का सगळं हे वाईट होतंय? यावरती आकाश सांगायला लागतो, भूमी काळजी करू नको, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. आणि मग आता इकडे पारितोष आणि आकाशचं फोनवरती बोलणं सुद्धा होतं.
पारितोष आणि आकाश हे दोघं जण फोनवरती बोलतात आणि बोलल्यानंतर दुसरा जबरदस्त प्लॅन चालू होतो. ज्या वेळेला या सगळ्यामध्ये इकडे आता दुसऱ्या दिवशी जी त्यांची आता हेल्पर असते किंवा बाळाची केअरटेकर असते ती अमोलीला सांगते की आपण ना कोवळ्या उन्हामध्ये बाळाला घेऊन जाऊया, जेणेकरून या सगळ्यामध्ये बाळाला जरा बरं वाटेल. असं म्हटल्यावरती अमोली तिचं म्हणणं ऐकते आणि कोवळ्या उन्हामध्ये आता छोटी गाडी बाबा गाडी घेऊन ती आता क्षितिजाला घेऊन निघालेली असते, जेणेकरून कोवळ्या उन्हात तिला आता क्षितिजाला नेता येईल. मग दोघी जणी ज्या वेळेला तिकडे येतात त्याच गार्डनमध्ये आकाश आणि भूमी हे दोघं जण ऑलरेडी आलेले असतात. ज्या वेळेला दोघं जण येतात त्यावेळेला भूमी म्हणते, आकाश अरे आपण इकडे आलो आणि ह्या अचानकपणे इकडे आल्या, कसं काय योगायोग आहे का? आकाश म्हणतो नाही, काल माझं फोनवरती बोलणं झालं होतं पारितोष सोबत, त्यांनीच त्या केअरटेकरला सांगितलंय की आज या गार्डनमध्ये तिला घेऊन जा आणि त्यांनी मला सांगितलं की तुला आता या सगळ्यामध्ये पाहायचं असेल ना, म्हणजे भूमीला जर का क्षितिजाला पाहायचं असेल तर तुम्ही त्या गार्डनमध्ये या. ती केअरटेकर आहे ना, तिला माहिती आहे, तिने आपल्याला या सगळ्यामध्ये आता पाहिलेलं आहे की आपण कुठे आहोत ते, आणि म्हणून ती याच दिशेने आता येईल बघ आपल्याला दाखवण्यासाठी. भूमी म्हणते, आकाश किती काळजी करतोस तू माझी, मला या सगळ्यामध्ये आता तुझं किती कौतुक वाटतं म्हणून सांगू. असं म्हणत मग मात्र तिकडे आता अमोली बाळाला खेळवत असते, पण बाळाची पाठ किंवा बाळाचं तोंड आता उलट्या साईडला असल्यामुळे भूमीला काही बाळ दिसत नसतं. मग केअरटेकर विचार करते, काय करू काय करू, साहेबांनी तर सांगितले की या दोघांना तिचा चेहरा दाखवायचा आहे, पण मॅडम तर तिला उलट्या घेऊन बसल्यात, मी कसा काय चेहरा दाखवू. असं म्हटल्यावर ती सांगते, मॅडम बाळाला कोवळं ऊन द्यायचं असेल ना तर जरा त्याला असं बाहेर काढायचं, बाहेर काढायचं आणि या सगळ्यामध्ये असं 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 त्याला खेळवायचं. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये इकडे आता ती मुद्दाम बाळाला अशी पकडते की भूमी आणि आकाशला पाहता येईल, आणि आता ती छानपैकी ओले बाळा ओले बाळा असं म्हणत बाळाला खेळवते आणि क्षितिजाचं तोंड फायनली भूमीला दिसलेलं असतं. भूमीच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि भूमी या सगळ्यामध्ये आता खूपच खुश होते. तिचा असलेला क्षीण, तिच्या मनावरचा ताण एका क्षणात निघून जातो. पण अमोली किती नालायक, ती सांगते, ओ बाई जास्त काय करू, तिला त्रास होईल ना, म्हणजे इतकं सगळं उंच उडवलं तर तिला नक्कीच त्रास होईल. असं म्हणत ती आता इकडे तिला उडवण्यापासून थांबवत असते आणि थांबा थांबा ठेवा तसंच असं म्हणत तिला हातातनं काढून घेते. त्यानंतर स्वतः तर भूमीला असं वाटायला लागतं की आपणच त्या बाळाला घेऊन ते खेळत आहोत आणि त्यामुळे भूमी खूपच खुश होते. बरं तोपर्यंत अमोली त्या बाळाला घेते आणि आता इथे बसायचं का आपण पिल्लू आपण निमू आपण इकडे बसूया का, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता बोलायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना आकाश म्हणतो, चल भूमी, आपल्याला आज तिचा सहवास हा फक्त इतकाच होता, आज आपल्याला या सगळ्यामध्ये तिला इतकंच भेटता येणार होतं, याच्यावरतीच समाधान मानून आपण आता जाऊया का, असं म्हटल्यावरती मग आता भूमी आणि आकाश या दोघांना गायकवाडांचा फोन येतो आणि तुम्ही ताबडतोब या ठिकाणी या, त्या लोकांची चौकशी चालू आहे, ते दोन ड्रायव्हर कसे काय कबूल करत नाहीत ते बघूया असं म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे गायकवाड त्या दोघांची अशी बेदम धुलाई करत असतात. बोला काय केलं तुम्ही, बोला लवकर सांगा काय केलं तुम्ही, तुम्ही किडनॅप केलं का, असं म्हणत ते खूप चिडलेले असताना आकाश येतो, त्याची कॉलर धरतो आणि का रागिणी त्याला का किडनॅप केलंस, बोल तूच किडनॅप केलंस ना, बोल तूच किडनॅप केलंस ना, असं म्हटल्यावरती आता इकडे ते सांगतात हो हो आम्हीच किडनॅप केलं. त्यानंतर आकाशला गायकवाड थांबवतात, तुम्ही जरा थांबा बरं, हे बघा तुम्ही असा कायदा हातात घेऊ शकत नाही आहात, एक गोष्ट लक्षात घ्या, असं कायदा हातात घेऊन काहीही होणार नाहीये, मिस्टर आकाश तुम्ही शांत व्हा. आणि मग ते गुंडांना म्हणतात, काय रे मग तुला मगापासून विचारतोय, तुला या सगळ्यामध्ये चौकशी करतोय, तुला सांगता नाही का आलं काय चाललंय ते, का किडनॅप केलंस, बोल का किडनॅप केलंस, तुमचा हिशोब तर माल चोरी करण्यापर्यंतच होता ना, तुमचा प्लॅन माल चोरी करण्याचा होता, मग त्यांना किडनॅप करण्याची काय गरज पडली, बोल बोल काय गरज पडली, असं म्हटल्यावर तिकडे आकाश पण चिडतो. इकडे भूमी आकाशला शांत करते, तोपर्यंत ते सांगायला लागतात आम्ही माल तर चोरी केला, पण नंतर आमच्या लक्षात आलंय की या सगळ्यामध्ये आता आमचा माल हा पोलिसांना समजलाय, आमच्या ट्रकचा नंबर समजलाय, त्यामुळे कधी काय होईल या गोष्टी काही कळत नव्हत्या, म्हणून आम्ही विचार केला की किमान किमान ह्याच्यामध्ये हिला किडनॅप केलं ना तर हे याच्यापेक्षा जास्त पैसे मिळतील, याच्यापेक्षा जास्त पैसे आम्ही मागू शकू आणि म्हणून आम्ही किडनॅप केलेलं आहे, असं म्हटल्यावरती आता इकडे गायकवाड चिडतात. चिडलेले गायकवाड या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा बोलतात, मग तुला हे आधी सांगायला काय झालेलं, बोल का नाही आधी सांगितलंस, फाट बोल का नाही आधी सांगितलंस, फाट, असं म्हणत ते आता दोघांनाही फटाफट फटके देत असतात. आणि या सगळ्यामध्ये आता ते दोघं जण कबूल करतात की हो आम्ही रागिणीला किडनॅप केलेलं होतं. आणि आता खोटं खोटं कबूल केल्यामुळे बाकी त्यांच्याकडे दुसरी काही स्टोरी नसते. त्यावरती आता इकडे सांगायला लागतात गायकवाड जा ह्यांना घेऊन, यांनी या सगळ्यामध्ये बाकीचं सत्य सांगितलेलं असलं तरी दुसरं सत्य आपल्याला काढून घ्यायला पाहिजे. त्यानंतर मग आता आकाश म्हणतो, बघितलंच भूमी, रागिणी आत्या जे काही सांगत होती ते सगळं सगळं खरं होतं, याच लोकांनी तिला किडनॅप केलं होतं, पण आता या सगळ्यामध्ये आता हे लोक किती पोहोचलेले आहे, त्यांच्या मागे कोण आहे, हे सगळं सगळं आता आपल्याला शोधून काढायला पाहिजे. इकडे तोपर्यंत भूमी विचार करते कसं शक्य आहे, म्हणजे हे तर जेलमध्ये आहेत, मग जेलमध्ये असताना रागिणी आत्यांनी त्यांना मॅनेज कसं केलं असेल, नक्की काय घडलं असेल असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगते, हे कसं काय घडलं गायकवाड साहेब, हे कसे काय असं बोलले? गायकवाड म्हणतात नाही नाही काहीच माहिती नाहीये. भूमी गायकवाडांना म्हणते ठीक आहे, मग आपल्याला जर का काहीच माहीत नाहीये तर ते माहिती करून घेण्यासाठी आपण या सगळ्यामध्ये काहीतरी प्लॅन केला पाहिजे. गायकवाड म्हणतात सांगा ना, तुम्ही सांगा. मग भूमी आणि गायकवाड असला भन्नाट प्लॅन करतात की या प्लॅनमध्ये आता रागिणी सुद्धा त्यांना मात देऊ शकणार नसते आणि मग मात्र भूमी आणि गायकवाडांचा प्लॅन खऱ्या अर्थाने सुरू होतो. इकडे रागिणी ब्रेकफास्ट करत असते आणि त्यावेळेला ती विचार करत असते किती मूर्ख माणसं आहेत, मूर्ख लिटरली, म्हणजे मी त्यांना काहीही सांगेन आणि ते त्यांच्या डोक्यावरती तो आरोप घेणार. आत्ता पण त्या मूर्खांनी मला किडनॅपिंगचा आरोप स्वतःवरती घेऊन ते अडकले, त्यांना काही पडलं नाही, पण माझी तर सुटका झाली की नाही. बरं आहे, अशीच मूर्ख माणसं अवतीभोवती असली पाहिजेत असं म्हणत ती स्वतःशीच विचार करत असते. बरं तोपर्यंत इकडे आता आजी म्हणते रागिणी रागिणी बरी आहेस ना, रागिणी काय ग? रागिणी म्हणते आई खरं सांगू का तर ना मी तोच विचार करते, त्या किडनॅपरचाच विचार करते, कसं मला टॉर्चर केलं, कसं मला ठेवलं होतं, हे सगळं सगळं आठवून ना मला खूप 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 त्रास होतोय असं म्हणत रागिणी बोलत असताना तिकडे यशपाल येतो, ताई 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 ठीक आहेस ना तू? यावरती रागिणी विचार करते आला हा कडमडायला आणि ती म्हणते यशपाल हे बघ तू अशा पद्धतीने धावत पळत येऊ नको रे, मला सगळ्यात त्रास होत असतो, मी आत्ताच आले की नाही सुटून, तर या सगळ्यामध्ये तू अशी जर का गडबड करत बसलास तर मला त्रास होईल ना, शांत बस बरं. यशपाल म्हणतो अगं तू नव्हतीस ना तर या सगळ्यामध्ये किती त्रास होत होता, पण काय उपयोग, पैसे तर गेलेच ना. यावरती रागिणी म्हणते जाऊ दे ना, पैसे काय सर्वस्व आहे का? यावरती तो म्हणतो मग पैसेच तर सर्वस्व आहे, पैशाने सगळे नाती विकत घेता येतात, पैशाने प्रत्येक नातं विकत घेता येतं, काय मग देतेस ना असं म्हणत तो पैशाची आठवण करून देतो. रागिणी त्याला आता चांगलीच दमात घेते आणि सगळ्यांच्या समोर काय चाललंय तुझं, माझे पाय बी दाबू नकोस, मला खरंच खूप त्रास होतोय असा दणकावून त्याला सांगते. आणि हे बघ बाळा जरा शांत बस, सारखं पैसा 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 या गोष्टीला काही मोहमाया असते, त्यामुळे सोडून दे हे सगळं असं म्हणत दोघांचं आता कोडिंगमध्ये बोलणं चालू असतं. दोघं एकमेकांना कोडिंगमध्ये बोलत असतात, तो आपले पैसे मागत असतो तर रागिणी या सगळ्यामध्ये वेळ मागत असते. हे सगळं चालू असताना आता मात्र आजी म्हणते चला सगळ्या गोष्टी नीट निवडल्या ना. इकडे आकाश आणि भूमी सुद्धा गार्डनमधून येतात आणि तो म्हणतो आत्या तुझी तब्येत कशी आहे? यावरती आत्या म्हणते हो आता माझी तब्येत ठीक आहे. आकाश म्हणतो बरं झालं, शेवट गोड तर सगळं गोड. आजी म्हणते तर काय, आता आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट काही असेल असं मला वाटत नाहीये, आपण एक काम करूया का, छानपैकी गोडाधोडाचं काहीतरी बनवूया का असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो चला चला गोडाधोडाचं झालंच पाहिजे. पण तेवढ्यात तिकडे आता गायकवाड येतात आणि गायकवाड आल्यावरती आकाश म्हणतो, गायकवाड साहेब अहो तुम्ही आणि इकडे? यावरती गायकवाड म्हणतात, हो खरं तर मला या सगळ्यामध्ये एक चौकशीसाठीच मी इकडे आलोय. त्यावरती आता इकडे आकाश म्हणतो, कसली चौकशी? चौकशी तर झाली ना त्या ड्रायव्हरची, त्यांनी कबूल केलं ना की त्यांनी रागिणी आत्याला किडनॅप करून तिकडे ठेवलं होतं, मग आता काय आहे? यावरती गायकवाड सांगायला लागतात, हो आकाश महाजन, ही चौकशी झाली असली तरी यशपाल कोण आहे इकडे? असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण गडबडतात, यशपालचा काय संबंध? गायकवाड सांगतात, आम्ही त्याला अटक करण्यासाठी आलेलो आहोत. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, यशपालला अटक कोणत्या गुन्ह्याखाली? यावरती आता इकडे सांगायला लागतात CID की हे बघा आम्ही ते नंतर सांगू, पण आत्ता सध्या आम्हाला त्याला घेऊन जायला पाहिजे. कुठे आहे यशपाल, कुठे आहे यशपाल? असं म्हटलं ते यशपाल म्हणतो, साहेब मी इकडे आहे, पण अहो असं काय करताय साहेब, मी कोणताही गुन्हा केलेला नाहीये. यावरती आता इकडे CID म्हणतात, अच्छा मग आता गुन्हेगारच ठरवणार का की त्यांनी गुन्हा केला आहे की नाही केलाय ते? असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो, नाही म्हणजे तुमच्याकडे काही अरेस्ट वॉरंट वगैरे असलं तर? यावरती आता इकडे सांगायला लागतं गायकवाड, अच्छा आता मला गुन्हेगाराकडून शिकावं लागणार आहे का की मला अरेस्ट वॉरंट ठेवायला पाहिजे आणि अजून काय ठेवायला पाहिजे? हे बघ मी इतके वर्ष सर्व्हिस करतोय, तू नाही मला शिकवायचं, चल आत्ताच्या आत्ता जेलमध्ये चल, तुझा गुन्हा काय आहे तुला तिकडे सांगतो. इकडे कोणताही गुन्हा न सांगितल्यामुळे रागिणी जरा अस्वस्थ होते आणि ती विचार करते, नाही नाही आता ह्या व्हिडिओबद्दलचं सत्य समजलंय का आणि त्याच व्हिडिओबद्दलचं सत्य माझ्यासमोर तो बोलणार नाही किंवा अजून काही प्रॉब्लेम आहे म्हणून याला नेतायत का? नाही नाही मला आता या सगळ्यामध्ये ह्याच्यासोबतच जायला पाहिजे, काय करू काय करू, कारण हा जर का पोलिसांच्या तावडीत अडकला आणि खरं काही बोलून मोकळा झाला तर? त्यावरती आता इकडे गायकवाड सांगतात, हे बघा तुम्हाला अरेस्ट वॉरंट पाहिजे ना, देतो चला चौकीला घ्या, ह्याला अटक करा. असं म्हणत दोन हवालदारांना यशपालला अटक करायला सांगून तिकडून आता CID निघून जातात. CID निघून गेल्यावर ती रागिणीची हालत एकदम खराब झालेली असते. रागिणी विचार करत असते, का त्याला किडनॅप केलं असेल, काहीच कळायला मार्ग नाहीये. म्हणजे आता यांना त्या व्हिडिओचं सत्य समजलं असेल का? मग त्यांनी मला पण अटक केलं असतं ना, मला अटक करून मला पण आत टाकलं असतं, त्यांनी फक्त यशपालला का टाकलं असतं? काहीतरी गडबड आहे, मला जायलाच पाहिजे. असं म्हणत रागिणी म्हणते, मी पोलीस स्टेशनला जाते, मी पोलीस स्टेशनला जाऊन या सगळ्यामध्ये नक्की तिकडे काय आहे हे सगळं सगळं पाहते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो, नाही नाही आत्या तू नको जाऊस, तू या सगळ्यामध्ये तिकडे कुठे जाऊ नकोस, तुला मी जे काय सांगतोय ना ते ऐक, मी तिकडे जातो. रागिणी म्हणते, असं कसं? अरे तो माझ्या गावचा आहे ना, मला असं वाटतं की तो निर्दोष आहे. याच्यावरती आता इकडे अथर्व म्हणतो, आई हे काय लॉजिक आहे की तो तुझ्या गावचा आहे म्हणून तो निर्दोष असणार आहे? नाही नाही मला नाही वाटत, हे बघ तू नको काळजी करूस. यावरती रागिणी म्हणते, असं कसं, मला जायलाच पाहिजे, काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये त्याला सोडवायला जायला पाहिजे. आकाश म्हणतो, हे बघ आत्या आत्ता तुझा आराम करणं गरजेचं आहे आणि या सगळ्यामध्ये आत्ता जर का तू आराम केला नाहीस तर तुला त्रास होईल आणि त्यामुळे त्यामुळे तू कुठेही जायचं नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे राजा म्हणतात, हे बघ रागिणी, बरोबर बोलतोय आकाश, तू खरंच कुठे जायची काही गरज नाही आणि ते यशपालसाठी नाहीच, मला तो माणूस मुळातच फ्रॉड पहिल्यापासून वाटत होता. बघूया आता गायकवाड साहेब काय सांगतायत, तो त्याने काय गुन्हा केलाय ते, त्यामुळे तू काही चिंता करू नकोस. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, आत्या तू थांब घरात, मी ताबडतोब जाऊन येतो. मग भूमी म्हणते, आत्या तुम्हाला आकाशचं म्हणणं ऐकायचं नाही आहे का? तो तुम्हाला जर का इतका सांगतोय की तुम्ही जाऊ नका जाऊ नका, तर तरीसुद्धा जाऊन तुम्ही काय साध्य करणार आहात? असं म्हटल्यावरती आता रागिणीकडे प्रेशर येतं. रागिणीला या सगळ्यामध्ये आता कुठेही जाता येत नाही आणि घरातच अडकून पडायला लागतं. हा भूमीचा प्लॅन असतो. भूमी आणि गायकवाडांनी केलेला प्लॅन अगदी व्यवस्थितरित्या वर्कआउट होत असतो आणि त्यामुळे भूमी सांगते, मला माहिती आहे ना आत्या, तुम्ही तिकडे जाण्यासाठी तडफडताय, तुम्हाला या सगळ्यामध्ये तिकडे जाऊन नक्की काय घडलंय काय नाही हे सगळं जाणून घ्यायचं आहे ना, पण मी पण तुम्हाला तिथपर्यंत पोहोचू देईन तरच ना नावाची भूमी. असं म्हणत भूमी रूममध्ये येते आणि गायकवाडांना फोन करते. गायकवाडांनी तोपर्यंत यशपालला जेलमध्ये टाकलेलं असतं. ज्या वेळेला गायकवाड जेलमध्ये टाकत असतात आणि त्याच वेळेला इकडे आता भूमीचा फोन येतो. भूमीचा फोन आल्यावरती गायकवाड सांगायला लागतात, हा भूमी मॅडम बोला. यावरती भूमी म्हणते, खरंच खूप खूप thank you Gaikwad साहेब, म्हणजे तुम्ही माझ्या ह्या प्लॅनमध्ये आता सामील झालात. गायकवाड म्हणतात, नाही तसंही आम्हाला खऱ्या गुन्हेगारापर्यंत शोधायचं होतंच ना, म्हणजे कदाचित तो सुद्धा या सगळ्यामध्ये आता रागिणीला सामील असू शकतो ही चोरी करण्यामध्ये, आणि त्यामुळे मला असं वाटतंय की मी योग्य ते पाऊल उचललंय, फक्त आता त्याच्यावरती बारीक लक्ष ठेवण्याची गरज आहे. यावरती आता ते सांगायला लागतात, आम्ही ना इकडे कॅमेरे बसवलेत, म्हणजे ज्या वेळेला रागिणी त्याला भेटायला येईल आणि रागिणी भेटायला आली की ती रंगे हात पकडले जाईल, या सगळ्याची आता आम्ही काळजी घेणार आहोत, किंवा ती जे काही बोलते ना ते कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होईल. भूमी म्हणते, thank you thank you so much, म्हणजे मी तुम्हाला इतक्या झटपट माझा प्लॅन सांगितला आणि तुम्ही इतक्या झटपट मला या प्लॅनमध्ये आता खरंच मदत केली, तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. असं म्हणत गायकवाड म्हणतात, नका भूमी मॅडम आभार मानू नका, लवकरात लवकर आपल्याला सत्य समजेल याची तुम्ही काळजी घ्या. याच्यावरती भूमी म्हणते, हो खरंच आपल्याला लवकरात लवकर सत्य समजणार आहे, तुम्ही फक्त कॅमेरे लावा. तोपर्यंत भूमी विचार करते, रागिणी आत्या मला माहिती आहे ना यशपालला का अटक केले, त्याने काय सांगितलंय, किंवा या सगळ्यामध्ये आता यशपाल का हे सगळं करतोय, हे ज्या वेळेला आता तो पोलिसांच्या इकडे जाईल हे त्याला सांगायला नको, म्हणून तुम्ही तिकडे त्याच्याकडे जाणार आणि तिकडे CCTV कॅमेरे बसवलेले आहेत आणि कॅमेरे बसवल्यामुळे मग मात्र या सगळ्यामध्ये आता तुम्ही जे काही बोलणार ते सगळं सगळं रेकॉर्ड होणार आहे आणि तुमचा खेळ खतम होणार आहे. आणि मग भूमी गायकवाडांना फोन करते, गायकवाड साहेब तुम्ही कॅमेरे लावलेत का? गायकवाड म्हणतात, मॅडम तुम्ही चिंता करू नका, कॅमेरे ऑलरेडी सेट झालेले आहेत, कॅमेरे सेट झालेत, आता फक्त रागिणी येण्याची वाट आहे, ती एकदा का आली ना रागिणी की मग मात्र आपल्याला काहीच काहीच प्रॉब्लेम नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये इकडे आपल्याला आता रागिणीला अडकवणं खूप सोपं जाणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे भूमी वाट पाहत असते की कधी एकदा रागिणी जाते, रागिणी जाऊन या सगळ्यामध्ये कधी एकदा बोलते आणि तसंच घडतं. रागिणी तिकडे येते. रागिणी आल्यावरती मग आता रागिणी सांगायला लागते यशपाल. यावरती यशपाल काही बोलणार तितक्यात रागिणी त्याला मोबाईल दाखवते आणि या मोबाईलमध्ये लिहून दाखवते, जेणेकरून इकडे आता कॅमेऱ्यांसमोर बोलायला नको. एक भूमी एक धूर्त तर त्याच्या उपर असलेली इकडे आता रागिणी 100 धूर्त असते आणि 100 धूर्त रागिणी या सगळ्यामध्ये आता उलटाच डाव खेळते. भूमी वाट पाहत असते की या सगळ्यामध्ये आता रागिणी बोलेल, पण तिने मेसेज दाखवून इथे काही बोलू नको असं सांगितलेलं असतं, इथे कॅमेरा आहे. भूमी विचार करत असते आज रागिणी आत्यांचं सगळं सत्य, सगळा कच्चा चिठ्ठा आता खुलणार आहे असं म्हणत मग मात्र भूमी आता खूपच खुश होते आणि या सगळ्यामध्ये कच्चा चिठ्ठा खुलण्याची वाट पाहत असते.